नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत ज्वारीची उक्कड. हा एक पारंपरिक पदार्थ आहे. तो कसा केला जातो ते मी आता तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हा एक पारंपरिक पदार्थ आहे जो मी आता तुम्हाला करून दाखवणार आहे. ज्याप्रमाणे आपण तांदळाची उक्कड करतो किंवा नागलीच्या पिठाची उक्कड करतो त्याप्रमाणे हा पदार्थ आपण आता करणार आहोत. त्यासाठी मी लागणारे साहित्य आधी काढून ठेवलेले आहे. त्यासाठी मी घेतलेले आहे कांदा, शेंगदाणे, कढीपत्ता, मिरची, जिरे, मोहरी, हिंग, धने पावडर आणि हळद. त्यासाठी मी एक वाटी ज्वारीचे पीठ घेतले आहे, ते थोडे जाड दळून घेतलेले आहे. सर्वात आधी आपण ज्वारीच्या उकडसाठी लागणारी मिरची चिरून घेणार आहोत. त्यासाठी मी मिरची बारीक चिरणार आहे. उकड करताना मिरची चांगली बारीक आणि तिखट या प्रकारची घ्यायची, म्हणजेच उकडला चव चांगली येते. या पद्धतीने मी आता बारीक मिरची चिरून घेणार आहे. आता आपली सर्व मिरची चिरून झालेली आहे आणि आता उकडला लागणारा कांदासुद्धा मी बारीक चिरणार आहे.
आता माझा कांदा बारीक चिरून झालेला आहे. एका कढईमध्ये कढई तापल्यावर त्यात एक वाटी घेतलेले ज्वारीचे पीठ चांगले लाल होईल तोपर्यंत भाजून घेणार आहे. नेहमी आपल्याला नाश्त्यासाठी तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो. कधीतरी हा असा वेगळा पदार्थ तुम्ही नक्की करून बघा. हा अगदी हलका आणि पौष्टिक असा पदार्थ आहे, जो आजारी माणसाला सुद्धा खाण्यास फायदेशीर आहे. हे पीठ मी लालसर होईल तोपर्यंत चांगले खरपूस असे भाजून घेणार आहे. हे बघा, आता कसे पीठ लाल होण्यास सुरुवात झालेली आहे. भाजल्यामुळे उपमा चवीला छान लागतो. आता आपले ज्वारीचे पीठ चांगले भाजून झालेले आहे. एका कढईत मी तेल तापण्यास ठेवणार आहे. तेल तापल्यावर त्यात मी घेतलेला कढीपत्ता, हिरवी मिरची, त्याचप्रमाणे जिरे, मोहरी आणि हिंग याची फोडणी करून घेणार आहे. त्याचप्रमाणे त्यामध्ये शेंगदाणेसुद्धा टाकून घेणार आहे. शेंगदाणे लाल होतील तोपर्यंत चांगले परतवून घेणार आहे. शेंगदाणे चांगले लाल झाल्यावर त्यात मी कांदा टाकून घेणार आहे. कांदासुद्धा मी चांगला लालसर होईल तोपर्यंत परतवून घेणार आहे.
कांदा चांगला लालसर परतून झाल्यावर त्यात धने पावडर आणि थोडी हळदसुद्धा घालणार आहे. आणि हे चांगले परतून झाल्यावर त्यात मी पाणी घालणार आहे. पाणी मी पिठा पिठाच्या दुप्पट घेतले आहे, म्हणजे एक वाटी ज्वारीचे पीठ असेल तर दोन वाटी पाणी घेणार आहे. पाणी टाकून झाल्यावर त्यात मी चवीनुसार मीठही घातलेले आहे आणि चिरलेली बारीक कोथिंबीरसुद्धा टाकणार आहे. हे बघा आता पाण्याला कशी उकळी येईल ते. पाण्याला उकळी आल्याबरोबर भाजलेले ज्वारीचे पीठ टाकून चांगले चमच्याने हलवून घ्यायचे आहे. हे चांगले हलवून घ्यायचे आहे. हलवल्यामुळे त्यात गुठळ्या होणार नाहीत, पीठ चांगले एकजीव होईल. हे बघा आपले पीठ आता कसे एकजीव झालेले आहे. ते मी आता थोडा वेळ पाच ते दहा मिनिटे चांगले शिजू देणार आहे. त्यामुळे मी आता ते झाकून ठेवणार आहे. हे बघा आता आपले ज्वारीचे पीठ कसे तयार झालेले आहे, म्हणजेच आपली Jwarichi Ukkad पूर्णपणे तयार झालेली आहे. ती मी आता एका भांड्यात काढून घेणार आहे. कसा वाटला तुम्हाला माझा हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.